Chhatrapati Shivaji Maharaj वार्डातील 25 वर्षीय तरुणावर 6 ते 8 जणांनी मिळून केला जीवघेणा चाकू हल्ला. आज दिनांक 15 एप्रिल 2025 रोजीच्या रात्री अंदाजे 9 ते 9:30 वाजताच्या सुमारास पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज वार्डातील एका 25 वर्षीय तरुणावर अंदाजे 6 ते 8 व्यक्तींनी मिळून जीवघेणा चाकू हल्ला केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. प्राथमिक माहिती अशी की छत्रपती शिवाजी महाराज वार्ड येथील रहिवासी असलेल्या 25 वर्षीय तरुणावर श्रीरामपूर रोडवरील उपजिल्हा रुग्णालयाच्या कमानीजवळील बेस्ट बेकरच्या आतमध्ये 25 वर्षीय तरुण काही कामानिमित्त गेला होता. त्याच ठिकाणी काही तरुण आले व त्यांनी 25 वर्षीय तरुणावर जीवघेणा चाकू हल्ला करण्यास सुरुवात केली. यामधील काही वार हुकवण्यात आले, परंतु त्यामधील एक वार 25 वर्षीय तरुणाच्या हातावर बसला. सुदैवाने यात कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही. सदर घटनेत जखमी झालेल्या तरुणाचे आडनाव वाडवे असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मारेकरी असलेल्या व्यक्तींपैकी काही तरुण हे छत्रपती शिवाजी महाराज वार्डातीलच असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. काल दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती रॅली दरम्यान 25 वर्षीय तरुणाचा व मारेकऱ्यांचा वाद झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे आणि त्याच अनुषंगातून सदर घटना घडली असल्याचे बोलले जात आहे. सदर घटनेची माहिती शहर पोलीस स्टेशन येथे होताच तात्काळ त्यांनी घटनास्थळ गाठून घटनेची सीसीटीव्ही फुटेज नेली असल्याची माहिती मिळाली आहे. लवकरच या घटनेसंबंधी सविस्तर माहिती प्रसारित करू. समोरच्या भागाकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.